गरम गरम कॉफीचा आस्वाद घेतोय. ट्रेन सुरू झाली आहे. अगदी उभं राहून कंटाळलो होतो आम्ही, अगदी थकवा गेला अगदी कॉफी पिऊन. आता जवळजवळ 11:15 झालेत. आम्ही रात्रभर ट्रेनमध्ये काल 4:45 वाजता बसलो आणि आता रात्र पूर्ण काढली आणि आता जवळजवळ 11:15 झालेत. इथे भात शेती खूप आहेत, नारळाची झाडं खूप आहेत आणि खूप सुंदर हिरवळ एकसारखी अगदी गालीच्यासारखे आहे. खूप सुंदर भात शेती आहे सगळीकडे, भात शेती. मला आधी काही समजलंच नाही हे इतकं सुंदर एकसारखं लॉनसारखं काय आहे, तेव्हा आता कळालं की ती सगळी भात शेती आहे. आम्ही इथे काकीनाडा रेल्वे स्टेशनला उतरलो आणि इथून आम्ही एका बसने चाललो आहेत आता पुढच्या प्रवासासाठी. काकीनाडाला उतरल्यानंतर 10 मिनिटांवरती हे स्वागत हॉटेल आहे. 204 रूम स्वागत हॉटेल आहे आणि खूप छान आहे बघा, अगदी अतिशय स्वच्छ सुंदर रूम पण अतिशय छान आहे. माझ्या नणंदबाई आहेत, आता फ्रेश होत आहेत आणि आता आम्ही 4:30ला परत जाणार आहोत. आता जवळजवळ आम्हाला 2 वाजले. आलो इथे, जेवलो, गरम गरम छान जेवायला मिळालं मस्त. आणि मग इथेच वरतीच स्वागत हॉटेलमध्येच वरती राहण्याची सोय आहे. जेवलो, आता फ्रेश व्हायचं आणि मग पिठापूरला जायचं आहे आपल्याला. आता आपण आलोय सत्यनारायण मंदिरला. खूपच सुंदर आहे. मध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे फक्त बाहेरूनच आता हे शूटिंग घेतलंय मी. आतमध्ये होतं सत्यनारायण मंदिर आणि सत्यनारायण पादुका. खूप सुंदर मंदिर आहे. हे अनघा लक्ष्मी मंदिर आहे. इथे कुक्कुटेश्वर मंदिरात आलेलो आहोत. इथे आम्ही कुक्कुटेश्वर मंदिर मध्ये गेलो होतो, पण तिथे फोन अलाउड नव्हता, मोबाईल, त्यामुळे तो काही तिथलं शूटिंग करता नाही आलं आतलं. आता हे इथे तळ्याजवळच आहे. इथे ब्रह्मा विष्णू महेश्वर वगैरे आहेत. खूप छान आहे, सुंदर आहे खरं, लाइटिंग वगैरे सगळे. हे आहे श्री पुरुहतिका अम्मावरी प्रतिरूप आयलम दसम शक्तिपीठ, तिथलं मंदिर आहे हे.